जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला भाऊ शब्बीर फुलमामडी. सोलापूरचे डॅशिंग खासदार खासदार praniti shinde, SOLAPUR शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, SOLAPUR उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख सर आणि SOLAPUR दक्षिणचे आमदार सुभाषबापू देशमुख आणि अक्कलकोट तालुक्याचे आमदार कल्याण शेट्टी सर आणि आमचे लाडके माननीय मंत्री nitesh rane सर, जगताप संग्राम सर आणि gopichand paradkar सर, आपल्या सर्वांना माझ्यातर्फे दीपावलीची हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. आणि ZAM ZAM NEWS INDIA परिवारतर्फे सर्व आमदार, खासदार आणि सर्व जनते, महाराष्ट्राची जेवढी जनता आहे त्यांना दीपावलीची हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. आणि gopichand paradkar सर, अ, sangram jagtap सर आणि nitesh rane सर, आपल्याला नम्रतेची विनंती आहे की दिवाळीनंतर आपण फक्त आणि फक्त महाराष्ट्राचाच विकास करणार, आम्हाला एवढा विश्वास आहे. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. तर सर्व जनतेची अपेक्षा आहे की आपण दिवाळीच्या नंतर फक्त आणि फक्त विकासाचंच काम करेल, कुठलाही जाती भेदभाव करणार नाही. तर सर्व महाराष्ट्राची जनतेलाही दीपावलीची लाख लाख हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय SOLAPUR.